गेडे साहेब आणि सर्व प्रमुख
आमचे शिवाजीराव कदम ज्येष्ठ मान्यवर उपस्थित यांना जय Maharashtra करतो. हेमंतभाऊ पाटील आणि आमदार म्हणून तुमचे ऋणी आहे, कारण या तरी या सरकारमध्ये आता माझ्या पत्नीसाठी उमेदवारी
उद्धवराव पाटील यांच्या ऑफिसच्या उद्घाटन नवीन नाही, कारण हा माझा
नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक पदासाठी निवडणुकीमध्ये आपले
या राज्याचे मंचावर उपस्थित
सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. युवा सेनेचे उपाध्यक्ष
15 वर्षापासून माननीय उद्धवराव पाटील शिंदे हे शिवसेनेचा या भागात राहून काम करतायत. गेल्या 30 वर्षापासून आमच्या बरोबर आहेत आणि 15 वर्षापासून या ठिकाणी त्यांच्या मालकीच्या जागेमध्ये त्यांचं कार्यालय सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आज या निमित्तानं सुसज्ज असं कार्यालय त्यांनी उघडलेलं आहे. मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच या भागामध्ये शिवसेना जिवंत ठेवण्यामध्ये त्यांचा मोठा मोलाचा वाटा आहे. त्यांना शुभेच्छा देतो.
हिंगोली आणि बुलढाण्याचे संपर्क प्रमुख निवड झाली, नगरपालिका निवडणूक चालू आहे, काय रणनीती आहे?
खरं म्हणजे अनेक ठिकाणची जबाबदारी माझ्याकडे आहे आणि नगरपालिकेमध्ये आपण बघता की माननीय आमचे युतीचे आमचे नेते आणि अशोक चव्हाण यांच्याकडे आमचे तिन्ही आमदार गेले होते आणि त्यांनी केवळ 20% जागा मागितल्या होत्या, परंतु दोनदाही तिन्ही तिन्ही आमदार गेले, त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद न दिल्यामुळं अनेक ठिकाणी युती तुटलेली आहे. परंतु राष्ट्रवादीचे नेते प्रताप पाटील चिखलीकर यांनी काही ठिकाणी प्रतिसाद दिल्यामुळं त्यांच्याबरोबर काही ठिकाणी युती आहे.
हिंगोलीत वसमत नगरपालिकेला एबी फॉर्म शिवसेनेचे राष्ट्रवादीच्या आमदारकडे असल्याची चर्चा चालू आहे, त्याविषयी काय सांगाल?
या संदर्भामध्ये आता हिंगोलीला मी जाणार आहे आणि या संदर्भामध्ये आता एबी फॉर्म तुम्हाला वाटतं वाटप झालेला आहे आणि निश्चित सर्व शिवसैनिकांना न्याय मिळेल.
शिवसेनेचे तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे आणि उद्धव पाटील यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, उद्धव पाटील शिंदे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता त्यांनी कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे आणि हे कार्यालय लोकांच्या सेवेसाठी कार्यालय आहे. या ठिकाणी पूर्वी सुद्धा उद्धव पाटील शिंदे यांच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी या ठिकाणी सुटत होत्या, परंतु आता एक कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहेत. त्यामुळं उद्धव पाटील शिंदे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
भाऊ, या प्रभागामध्ये आपण बघितलं मतदारसंघात आपल्या दक्षिणचे आणि उद्धव पाटील यांच्या सर्कलमध्ये अनेक विकासाची कामे राखडले गेलेले आहेत आणि रस्त्यामध्ये सुद्धा कामे रोड रस्त्याचे खड्डे झालेले आहेत. यामध्ये आपण काय पाहणी केली?
जे काही आपण गेल्या 5 वर्षामध्ये या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विकास रखडलेला होता, त्या विकासाला चालना देण्यासाठी जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यावरती विश्वास या ठिकाणी टाकला आणि त्याला आज 1 वर्ष झालेलं आहे. आपण पाहत आहात, मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि मी सर्वसामान्यातला माणूस आहे. त्यासाठी सर्वसामान्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. आणि आपण पाहताय की 1 वर्षामध्ये अनेक विकासात्मक गोष्टी या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत आणि पुढच्या काळात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा एक वेगळा चेहरा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.